कुठे पिकलं कुठे विकलं बळीराजाच्या कष्टानं शिवार बातमीकडे थंडीचा दूध उत्पादनावरती परिणाम पाहायला मिळतोय थंडीमुळं जनावरांच्या दूध देण्याच्या क्षमतेवरती परिणाम जाणवू लागलाय दूध उत्पादन घटल्यानं शेतकरी हवालदिल झालेत आणि दूध उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे या शीतलरी त्यांच्यावरती हायपोथर्मिया म्हणजे शरीराचं तापमान कमी होतं आणि शरीराचं तापमान कमी झाल्यामुळं जनावरं मलूल होतात सुस्त सुस्त होतात भूक मंदावते त्यांची आणि त्यामुळं दूध उत्पादनात घट दिसून येते त्याचबरोबर जर जास्त चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी जर तापमान झालं तर फ्रॉस्ट होतो आणि त्याच्यामध्ये त्वचा काळीनिळी पडते एखाद्या वेळेस गँग्रिन होण्याची सुद्धा शक्यता असते अशा वेळी पशुधनाला निवाऱ्याच्या ठिकाणी बांधणं आणि खाली जर थंड ओलावा असेल तर तो ओलावा कमी करण्यासाठी गुळी किंवा आच्छादन टाकणं पहिलं दुधाचं कसं होतं कंटिन्यू दूध देत घेत दे गाया दे आता सध्या थंडीमुळं गारट्यामुळं तर पन्नास टक्के कमी झालेत गाया म्हणजे दुधावर परिणाम झाला आमचा आणि खाण्यात पण बदल झाला जनावरांचे बदल म्हणजे कसं पहिले टाकेल तेवढं पार करत गेले जनावर आता निमस होता सर न होईल असं हे थंडीचा परिणाम झाला बघा जनावर जय महाराष्ट्र थेट अचूक बिंधास्त